विदर्भातील पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक 19 एप्रिलला होणार आहे आणि जशी जशी तारीख जवळ येत आहे तसा तसा प्रचाराला सुद्धा जोर येताना दिसत आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या काय स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर येत आहोत. तर नमस्कार, WH news मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे विजय कौसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकसभेचे नवीन अपडेट बघण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा अवश्य दाबा. आम्ही याआधी तुम्हाला नागपूर लोकसभा संघामधील एक पोल आला होता, त्या पोल संदर्भात आम्ही बोललो, पण आता रामटेक लोकसभा मतदारसंघा संदर्भात आम्ही बोलणार आहोत. रामटेक लोकसभा मतदारसंघ 1957 मध्ये अस्तित्वात आला आणि त्या काळात काँग्रेसचे कृष्णराव गुलाबराव देशमुख खासदार झाले. 1998 पर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अमृत गणपत सोनार यांनी 1967 आणि 1971 मध्ये सलग दोनदा विजय मिळवला. त्यानंतर 1974 मध्ये राम हेडाऊ अपक्ष म्हणून विजय झाले. जतीराम बर्वे 1977 आणि 1980 मध्ये सलग विजय झाले, पण 1984 मध्ये ते सर्वाधिक चर्चेत आले. त्यावेळी माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी येथून निवडणूक लढवली होती. त्यानंतर 1989 मध्येही ते येथून विजयाची नोंद करण्यात यशस्वी झाले. त्यानंतर भोसले राजघराण्यातील तेजसिंगराव यांनी 1991 मध्ये, दत्तात्रय राघोबाजी मेघे 1996 मध्ये आणि राणी चित्रलेखा भोसले 1998 मध्ये निवडणूक जिंकली. 1999 मध्ये शिवसेनेने ही जागा जिंकली होती आणि 2009 मधील काँग्रेसचा विजय वगळता सलग त्या ठिकाणी शिवसेना ही बाजी मारत आलेली आहे. 2019 मध्ये सुद्धा कृपाल तुमाने या ठिकाणी शिवसेनेच्या तिकिटावरून धनुष्यबाणावरून निवडून आले होते. आता 2024 ची ही निवडणूक आहे. या ठिकाणी कृपाल तुमाने यांना तिकीट देण्यात आलेली नाही आहे आणि त्या ठिकाणी जे आहे काँग्रेसचे जे म्हणजे आमदार, उमरेडमधील आमदार राजू पारवे यांना शिवसेनेत घेतलं आणि त्यांना शिवसेनेची तिकीट दिली आणि ते धनुष्यबाणावर लढत आहे. या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना आणि अपक्ष अशी तिहेरी लढत होताना आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. पण निश्चितच <clears throat> रामटेक येथील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे, रामटेक गडाचा अजूनपर्यंत विकास झालेला नाही. अनेकदा काँग्रेसच्या ताब्यात ते सीट राहिलेली आहे. त्यानंतर जे रामाच्या भरोशावर जे निवडणुका लढतात असे शिवसेना सुद्धा त्या ठिकाणी सतत सलग तिथे आपला खासदार निवडून आलेला आहे, पण मात्र रामटेक गडाचा त्यांनी सुद्धा विकास केला नाही. हाच एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी दिसून येतो. आपण बघतो आहे अयोध्येमध्ये राम मंदिर मोठ्या प्रमाणात निर्माण झालं, पण मात्र रामटेकचा रामगड हा अजूनही अविकसित आहे. त्यामुळं बरीचशा लोकांची या ठिकाणी जी आहे नाराजी दिसून येत आहे. आणि आम्ही एक पोल टाकला होता त्या या संदर्भात WH न्यूजने, त्या पोलमध्ये 33,000 लोकांनी व्होटिंग केलेलं आहे. त्या वोटिंगचं पर्सेंटेज मी तुम्हाला सांगू इच्छितो. काँग्रेसला जे आहे 58% लोकांनी मतदान केलं आहे आणि शिवसेनेला 11% लोकांनी मतदान केलं आहे. बहुजन समाज पार्टीला 1% लोकांनी वोटिंग केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीला 26% लोकांनी आणि अपक्ष यांना 3% लोकांनी मतदान केलं आहे. आमच्या पोलच्या नुसार या ठिकाणी खरी जे लढत आहे ते म्हणजे काँग्रेस आणि वंचितमध्ये होताना दिसत आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी जो वंचितचा उमेदवार दिला होता त्या वंचितच्या उमेदवारांना माघार घेतली आणि वंचितने जे आहे या ठिकाणी जे काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार आहे किशोर गजभिये यांना त्या ठिकाणी वंचितने पाठिंबा दिलेला आहे. म्हणजेच ही जी लढत आहे आमच्या पोलनुसार जे आहे काँग्रेस आणि थेट अपक्ष किशोर गजभिये यांच्यामध्ये होताना दिसत आहे. त्यामध्ये शिवसेनेचे जे राजू पारवे आहे ते तिसऱ्या नंबरवर जाताना या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीतच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी कृपाल तुमाने यांना तिकीट दिली नसल्याने त्यांचे जे कट्टर कार्यकर्ते आहे ते सुद्धा नाराज आहे. आणि दुसरीकडे जे काँग्रेसचे जे उमेदवार पहिले रश्मी बर्वे होत्या त्यांच्या ठिकाणी आता जे आहे त्यांचे पती श्याम बर्वे यांना तिकीट देण्यात आलेली आहे. त्यामुळे सुद्धा काही प्रमाणात लोक नाराज आहे. आणि एकंदरीतच या रामटेक लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर आता एकच तिथे उमेदवार म्हणजे किशोर गजभिये हे IAS retired अधिकारी म्हणून आहे, त्यांना प्रशासनाचा गाढा अनुभव आहे. अशा वेळी मतदारांनी जर विचार केला की आपल्याला एक सुशिक्षित उमेदवार असायला पाहिजे आणि आपल्या रामटेक मधले जे प्रश्न आहेत ते लोकसभेमध्ये एक हाच उमेदवार असा मांडू शकतो, हा जर मतदारांनी विचार करून जर समजा मतदान केलं तर नक्कीच ही जी लढत आहे हे थेट किशोर गजभिये सोबत होताना दिसत आहे.
मी आणखी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या सिटीकडे बघता म्हणजे कुठेतरी सर्वे असा आला आहे की शिवसेनेचे जे राजू पारवे आहे त्यांची जी पडती बाजू या ठिकाणी दिसत आहे, कारण बरेच शिवसैनिकामध्ये नाराज आहे असल्यामुळे आणि जे काही काँग्रेसचे जे त्यांना वाटत असेल का मतदारसंघामध्ये माझे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला व्होटिंग करतील, ते सुद्धा राजू पारवेकडे झुकताना दिसत नाही. म्हणून कुठेतरी जे ही जी सीट आहे शिवसेनेची म्हणजे यावेळेस आहे मोठी धोक्यात दिसत आहे. म्हणजे आतापर्यंत शिवसेनेने तो गड राखलेला आहे, पण आता यावेळेस 2024च्या निवडणुकीमध्ये तो शिवसेनेचा गड थोडा धोक्यात येताना दिसत आहे. म्हणूनच या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 10 एप्रिलला कनानमध्ये सभा घेण्याचं ठरवलेलं आहे आणि ते सभा 10 एप्रिलला आहे. आता अशा वेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर आले आणि त्या ठिकाणी जर ती सभा झाली तर कुठेतरी त्या सभेचा फरक मात्र होऊ शकतो. आता हा फरक जो आहे आम्ही तुम्हाला नंतर 10 तारखेच्या नंतर तुम्हाला आम्ही सांगेल की रामटेकमध्ये काय फरक पडला. पण मी तुम्हाला हा माझा जो पोल आहे गेली 7 दिवसापासून हा पोल टाकलेला होता, त्यावर लोकांनी कमेंट केले, लोकांनी आपले व्होटिंग केले, 33,000 लोकांनी यावर मतदान केलं. त्यावर आम्ही तुम्हाला हे सांगत आहे की इथे थेट जे लढत आहे काँग्रेस आणि अपक्षामध्ये होण्याची शक्यता दाट आहे. राजू पारवेला खूप कमी लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि तशी मतदारसंघामध्ये सुद्धा चर्चा आहे की राजू पारवे काँग्रेसमधून शिवसेनेत आले, एका दिवसात आले आणि एका दिवसात त्यांना शिवसेनेची उमेदवारी मिळाली. त्या पूर्वीला राजू पारवे सुद्धा शिवसेनेची उमेदवारी घेण्यास इच्छुक नव्हते, ते भाजपाची जर उमेदवारी मिळत असेल तर ते घेण्यात इच्छुक होते, पण त्यांना ते उमेदवारी शिवसेनेची देण्यात आली. कारण शिवसेनेचे जे प्रमुख म्हणावं लागेल की एकनाथ शिंदे शिवसेनेचे जे आहेत त्यांचाही सुद्धा हट होता की आमची जागा ही आमची आहे आणि ते आम्हाला मिळायला पाहिजे, कारण अनेक वर्षापासून तिथे शिवसेनेचा उमेदवार निवडून येत आहे, अशी सुद्धा त्यांची जिद होती. म्हणून त्यांना ते नाईलाजास्तव जे रामटेकची सीट आहे भाजपला ते सोडावी लागली आहे. पण मात्र कृपाल तुमाने यांना उमेदवारी न दिल्याने आणि काँग्रेसमधून आलेले राजू पारवे यांना उमेदवारी दिलेले तेथील जे शिवसैनिक आहेत तेथील शिवसैनिकही नाराज आहे. ते तुम्हाला बोलून दाखवत नाही, पण ते नक्कीच 6 जूनला जो रिझल्ट लागेल त्या रिझल्टमधून आपल्याला कळेलच. पण नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी सभा घेणे म्हणजेच कुठेतरी झुकतं माप शिवसेनेच्या बाजूने आहे, म्हणून नरेंद्र मोदी या ठिकाणी सभा घेत आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या सर्वेनुसार असं वाटते का ज्या ज्या ठिकाणी सीट धोक्यात आहे त्या त्या ठिकाणी नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये सभा घेणार आहे. पण रामटेकचा गड राखण्यासाठी नरेंद्र मोदीजी आहे ते 10 तारखेला कनानमध्ये सभा घेणार आहे. आणि काँग्रेस सुद्धा तेवढ्याच ताकदीने कामाला लागलेली आहे, कारण हा पूर्वीचा गड जो होता तो काँग्रेसचा होता, पण शिवसेनेने तो गड आपल्या ताब्यात घेतला. पण आता एक संधी काँग्रेसला सुद्धा मिळालेली आहे आणि ते संधी गमावणार नाही. पण रश्मी बर्वेला जर समजा ही जर सीट जर मिळाली असती तर मात्र हा गड नक्कीच काँग्रेसच्या ताब्यात गेला असता. पण आता एकंदरीतच उमेदवारांची जर तुलना आपण केली तर किशोर गजभिये मात्र या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा वेळेस लोकसभेमध्ये ते आपले प्रश्न पॉइंट टू पॉइंट मांडू शकतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि जो गड किल्ल्याचा जो विकास आहे तो मात्र ते करून घेतील. आणि त्यांनी आमच्या एका मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणे आवश्यक आहे. तिथल्या रामटेक गड किल्ल्याचा जो प्रश्न आहे तो अविकसित आहे, त्याला सुद्धा विकास करणे तेवढंच महत्वाचं आहे. म्हणूनच जर आपण जर बघितलं तिहेरी फाईटमध्ये जे आहे हे किशोर गजभिये बाजी मारू शकते, कारण वंचितचं मोठ्या प्रमाणात रामटेक लोकसभेमध्ये व्होटिंग्स आहे, कारण तो मतदारसंघच अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. आणि सोबतच SC ST आणि तिथलं मुस्लिम व्होटिंग जे आहे ते सगळं जे आहे ते यावेळेस ज्या वंचितने ज्या पाठिंबा दिलेला आहे किशोर गजभिये याच्या बाजूंना दिसत आहे. असं जर चित्र त्या ठिकाणी झालं तर नक्कीच मात्र या ठिकाणी जे किशोर गजभिये बाजी मारू शकतात. आणि जर समजा नरेंद्र मोदींच्या सभेचा जर प्रभाव पडला तर मग ते चित्र पलटू पण शकतं. पण एकंदरीतच ते आजचं हे मी तुम्हाला हे सगळं एनालिसिस मी तुम्हाला आज सांगत आहो, पण 7-8 दिवसांनी जसा जसा प्रचार वाढत जाईल तसं तसं चित्र सुद्धा हे बदलू शकते. आजचं चित्र हे उद्या राहीलच असं नाही आहे. पुन्हा आम्ही तुमच्या समोर येईल आणि नेमकं रामटेकचं चित्र बदललं की स्थिर आहे त्या संदर्भात सुद्धा आम्ही तुम्हाला नक्कीच अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तिथल्या लोकांच्या सुद्धा आम्ही प्रतिक्रिया जाणून घेऊ. पण एकंदरीतच 2024 ची रामटेकची निवडणूक ही रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.